何 पण माळसिरस तालुक्यातल्या बावीस गावांना पाणी द्यायचं राजकारण आतापर्यंत वीस पंचवीस वर्षांमध्ये होत गेलं पण यावेळी मात्र आपल्याला भक्कमपणानं माळशिरस तालुक्याच्या बॉर्डर पर्यंत पाणी आलेलं आपल्याला दिसत आहे कोणी त्याची पदयात्रा काढो कोणी काय करायचं ते करू पण माळशिरस तालुक्यामध्ये आदरणीय विखे पाटील साहेबांच्या आणि जयभाऊच्या नेतृत्वामध्येच दादांच्या नेतृत्वामध्ये आणि रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वामध्येच माळशिरस तालुक्यातल्या या बावीस गावांना पाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो ही हमी तुम्ही आम्ही या ठिकाणी सोलापूर माळशिरस तालुक्यात काँग्रेसला मोठा धक्का बसला असून काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील आणि त्यांच्या पत्नी पंचायत समितीच्या माजी सदस्या श्रीलेखा पाटील यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला माळशिरस तालुक्यातील पाणीव येथील शेकडो कार्यकर्त्यांनी त्यांच्या समवेत भाजपमध्ये प्रवेश केला असून प्रकाश पाटील यांचा भाजप प्रवेशामुळे सोलापूरच्या राजकारणात खळबळ उडालेली आहे या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला राधाकृष्ण विखे पाटील सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत होते काही दिवसांपूर्वी प्रकाश पाटील आणि त्यांच्या पत्नी श्रीलेखा पाटील यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला तेव्हापासून ते भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा सुरू आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांआधी भाजप राज्यातील कानाकोपऱ्यात आपली ताकद दाखवळ वाढवत आहे आणि दाखवत आहे त्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी पक्षप्रवेश होत आहेत भाजप आपली ताकद वाढवण्यासाठी ने मित्रपक्षातील नेत्यांना गळ घालत आहे तर भाजपने पश्चिम महाराष्ट्रात ऑपरेशन लोटस राबवलंय काही दिवसांपूर्वी अजित पवार यांच्या गटातील काही आमदारांनाही आपल्या गटात ओढून चालू आहे भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश घडवून येत आहेत अलीकडच्या काळात अनेक नेते त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये सामील झाले आहे बापू बरेच वर्ष काँग्रेसमध्ये काम केल्यानंतर आज अखेर चाळीस आपन... वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे हे आ, परिवर्तन कसं काय गेली चार पाच वर्ष भाजपचं सरकार जरी सत्तेवरती होतं तरी माझ्या गावाचं उदाहरण बघा सोलापूर जिल्ह्यात कुठल्या गावाला निधी मिळाला नसेल इतका निधी माझ्या गावाला मिळाला आता तुम्ही ज्या रस्त्यावरून आला तो बारा कोटी रुपयाचा कॉन्क्रीटचा रस्ता आहे जो भाजपने दिला माझ्या गावामध्ये मंदिराच्या एका कामासाठी फडणवीस साहेबांनी शंभर कोटी रुपये देण्याचं कबूल केलेलं आहे मला विकासाशिवाय बाकीचा विषय असायचं काही कारण नाही ज्या पाणीवगावामध्ये कधी काळी यायला एक रस्ता नव्हता त्या गावाला आता पाच रस्ते एका एक वेळी एका ठिकाणी एक सगळे झालेले आहेत आणि त्या पाच रस्त्याने माझ्या कॉलेजचे विद्यार्थी इथे येत आहेत माझ्या एका रस्त्यावरती पुलाचं काम झालेलं नव्हतं एका रात्रीत तो पूल मंजूर झाला याच्या इतकं आणखी जे काँग्रेसच्या सरकारमध्ये मला मिळतच राहिलं आहे माझं त्याबद्दल दुमत नाही पण काँग्रेसच्या सरकारपेक्षाही पे आत्ता जरा वेग विकासाचा वेग जास्त आहे असं वाटतं आहे ज्या पद्धतीने मोदी साहेबांचं सा काम असेल किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांचं सा काम असेल मला वाटतं अजून येणाऱ्या काळामध्ये माझ्या गावामध्ये मोठा निधी माझ्या तालुक्यात मोठा निधी आणि ज्या पद्धतीने आत्ता एम आय डी सीचा विषय आदरणीय पालकमंत्र्यांनी सांगितलं विखे पाटलांनी सांगितलं वास्तविक याचे सगळे सर्वे झालेले आहेत आणि ज्या पद्धतीने विखे पाटलांनी सांगितलं की आम्ही मोफत जमीन शासनाची घेतलेली आहे आमच्या तालुक्यात तर दहा हजार एकर जमीन स्टेट फार्मिंगची आहे आणि आत्ता जिथं पहिली शंभर एकराची एम आय डी सी त्यांनी केली त्या ठिकाणी बाराशे एकर जमिनीचा सर्वे झालेला आहे मी स्वतः सगळा सर्वे करून त्या अधिकाऱ्यांबरोबर तो रिपोर्ट मुंबईला पंत्रालयात पाठवलेला आहे मला वाटतं येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये मुख्यमंत्री साहेब पानिवला माझ्या मेडिकल कॉलेजच्या उद्घाटनाला येतो म्हणून मला त्यांनी शब्द दिलेला आहे त्यावेळी एम आय डी सीचाही पायाभरणीचा कार्यक्रम शंभर टक्के होईल अशी आशा मी करतो आहे आणि माझ्या तालुक तालुक्यातला तालु बेकारीचा प्रश्न संपला विषय संपला आमचा तालुका पहिलाच सदन आहे वीस बावीस गावं आमची सोडली तर शंभर टक्के आमचा तालुका इरिगेशन आहे आणि हे सगळं करत असताना सत्तेची गरज आहे आणि भाजपचे नेतृत्व आत्ता जे आहे ते विकासाचा प्रचंड वेग घेणारं आणि वेग घेऊन स्वतःबरोबर सगळ्यांना घेऊन जाणारं असल्यामुळं आम्ही शंभर टक्के भाजपमध्ये जायचा निर्णय घेतला बाबू एक राजकारणी असण्याबरोबरच तुम्ही एक उद्योजक देखील आहात एक शिक्षण महर्षी आहात मग ही काँग्रेसवरची नाराजी समजायचं की भाजप बिलकुल नाही बिलकुल भाजपचं प्रेमच बनायचं कारण विकासाचं प्रेम बना जिकडं विकास तिकडे आम्ही असे असंच आत्तापर्यंत होत आले कारण माझ्या गावात कुठलंही सरकार आलं तरी आमच्या सगळ्यांशी चांगले संबंध असल्यामुळं कायम निधी येत राहिला आणि आम्ही कायम तेच काम करत राहिलो काँग्रेसचं काम आम्ही प्रामाणिकपणेच केलं चाळीस वर्ष अगदी कुठलंही काहीही न मागता आणि आम्हाला त्याचं दुःखही नाही कारण काँग्रेसच्या राजवटीत एवढी मोठी संस्था माझी उभी राहिली काँग्रेसचं प्रेम मला होतच आत्ता मात्र मला भाजपच्या बरोबर जायचंच आहे आणि माझ्या बरोबर माझ्या तालुक्यातला विकास माझ्या तालुक्यातल्या सुशिक्षित बेकारी असणारी आमची जी प्रचंड पिढी एक सध्या थांबली आहे त्याच्यासाठी ही एम आय डी सी झाली पाहिजे हे उद्योग झाले पाहिजेत ही अपेक्षा आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात त्या पार्श्वभूमीवर तुमचा हा पक्ष प्रवेश झालेला आहे काही कमिटमेंट झाली का पक्षनेतृत्वाकडून असं असं कधी परिषद असेल नाही असं असं कधीच नसतंय आणि कमिटमेंट करून जो पक्षात जातोय त्याला फार किंमत नसते अगोदर काम करू आणि मग पक्षाशी भांडू ना आम्हाला काही पाहिजे म्हणून नाही विकासासाठी आमची एम आय सी आम्हाला द्या उद्याच्या निवडणुकीत आम्ही निकाल दाखवू आणि आम्ही एमआयडीसी मागू आमच्या येणाऱ्या पोहरांसाठी आमचं पुढचं भवितव्य आमची मुलं आहेत त्यांच्यासाठी आम्ही मागत हे नक्कीच दिलेलं उत्तर अगदी समर्पक असलं तरी सोबत येणाऱ्या कार्यकर्त्यांच्या अपेक्षा असतातच शंभर टक्के कार्यकर्त्यांच्या प्रचंड रेट्यामुळेच हा निर्णय घ्यावा लागलेला आहे आणि त्याचं कारण असं आहे की कार्यकर्ता त्याच्या का गावात विषय घेऊन जातो एखाद्या रस्त्याचा निधी असेल एखाद्या गावातलं काम असेल आणि त्याच्यावर त्याची ग्रामपंचायत ठरते त्याच्यावर त्याचं गावाचं कामाचं मूल्यमापन होतं आणि जर त्याला गावात निधी नाही मिळाला तर दुर्दैवाने पुढच्या निवडणुकीत तो दिसणारच नाही कुठं कारण गाव त्याला म्हणणार तू मागच्या पाच वर्षात काय केलं म्हणून पुन्हा आमच्या दारात आलं त्यामुळं त्यांना माझ्या कार्यकर्त्यांना जयाभाऊने निधी द्यावा किंवा पालकमंत्र्यांनी आमचे कार्यकर्तेही सांभाळवेत एवढीच अपेक्षा आहे बाकी काय शेवटचा जाता जाता एक प्रश्न आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांचं पुन्हा एकदा वाढत चाललेलं प्रस्त रोखण्यासाठी काठशिया देण्यासाठी हा प्रवेश का अजिबात नाही असं काय समजायचं कारणच नाही कारण आम्ही आपण आमच्या टेंबोनी ज्या थिएटरला होतात त्याही वेळी ज्या मदत केली आम्ही त्यांच्या मतेवर उभे राहिलो काही कधी त्यांना गरज लागली आमची तर त्याने आमची मदत घेतली त्यामुळं हे ऋणानुबंधाचं नातं आहे मग त्यांनी ज्या पद्धतीने आता माईकवरती सांगितलं की प्रकाश बापू इकडं असलेलं आम्हाला ते बरं वाटत नव्हतं आणि ते बऱ्याच वेळा हाच विषय व्हायचा ज्या ज्यावेळी रणजितदादा असतील निंबाळकर जयाभाऊ असतील हो ज्या ज्या वेळी ते यायचे किंवा आमचा फोन जरी झाला तरी पहिलं वाक्य बाकीचं भास्कर आमच्याकडे कधी आता आहे सांगा आणि पुढचं काम हो सांगा अशी अशा पद्धतीनं जयाभाऊने आम्हाला सगळ्याच गोष्टी केल्यामुळं आता शेवटी कुठंतरी थांबून निर्णय घ्यायची वेळ आल्यानंतर आम्ही तो निर्णय घेतलेला आहे